नमस्कार, माझे नाव Niva महेश सोवनी. आज मी तुम्हाला बारीक सारीक गोष्टी या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. गोष्टीचे नाव आहे बुजगावणं. 3-4 दिवसांच्या पावसानंतर आज चांगलं ऊन पडलं होतं. हरणीबाईंनं आपल्या इवल्या पाडसांना सोबत घेतलं आणि न्याहारीच्या शोधात निघाली. थोडं पुढं गेल्यानंतर एका शेताच्या बांधावर कोवळं लुस्स गवत डोलताना तिला दिसलं. आपल्या पाडसांना त्या दिशेने वळायला सांगून हरणी तिकडे जायला निघाली. भुकावलेली पाडसं गवताच्या दिशेने धावतच सुटली, पण ती ज्या वेगानं गेली त्याच्या दुप्पट वेगानं आईकडे परत आली, धापा टाकत, घामाघूम होऊन. काय झालं रे? हरणीनं काळजीनं विचारलं. आई आई, तिथं तिथं की नाही गवताजवळ एक मोठा माणूस उभा आहे काठी घेऊन, घाबरलेल्या पाडसांनी सांगितलं. हरणी विचारात पडली. शेतकरी तर इतक्या सकाळी शेतात येत नाही, मग कोण असेल तिथं? चला जाऊनच बघू, असं मनाशी बोलून ती शेताच्या दिशेने निघाली. थरथरणारी पिल्लं तिच्या मागे मागे चालू लागली आणि बघते तर काय, खरंच तिथं एक भला मोठा माणूस उभा होता. त्याच्या हातात ही जाडजूड काठी. त्याला बघताच हरणी दचकली, दोन पावलं मागं सरकली. तिच्या मागं 2 दिवसांपासून उपाशी असलेली पाडसं होती. तिनं पुन्हा दोन पावलं पुढे टाकली. नीट निरखून त्या उभ्या माणसाकडे बघितलं. भला मोठा धिप्पाड माणूस, पण तो एकाच जागी स्थिर उभा होता. त्याच्या हातातली काठीही हलत नव्हती. हरणीच्या लक्षात आलं, हा काही शेतकरी नाही, खरं तर हा जिवंत माणूस नाही, हे आहे फक्त बुजगावणं. तिनं आपल्या पाडसांना जवळ घेतलं आणि सांगितलं, अरे ते बुजगावणं आहे, हे जागतच हलत नसतं. तुम्ही बिनधास्त कोवळ्या लुस गवतावर तुटून पडा. पण पाडसांची काही हिंमत होईना. ती मागं मागच सरकायला लागली. आईची पाठ ही दडायला केली. 8-10 पावलं मागे गेली. माझ्याकडे बघा, असं मोठ्या आवाजात पिल्लांना म्हणाली आणि जोरात धावत सुटली. धावत जाऊन तिनं त्या बांधावरच्या बुजगावण्याला एक जोरदार धडक दिली. वाळलेल्या गवताचं आणि भुशाचं बुजगावणं धाडकन जमिनीवर कोसळलं. आपल्या आईनं एकाच धक्क्यात एवढ्या मोठ्या माणसाला लोळवलं हे बघून पाडसांना हुरूप आला, बळ आलं, त्यांच्यातही हिंमत आली. ती उड्या मारतच आईजवळ गेली. त्यांच्या मनातील भीती आता कुठल्याही कुठं पळून गेली होती.
ती उड्या मारत गवतात चरू लागली. ते बघून हरणीलाही खूप आनंद झाला. आपणही अशा छोट्या छोट्या बुजगावण्यांना घाबरून मागं दडत लपत राहतो. मनातली भीती नाहीशी करून आपण प्रत्येक गोष्टीला धाडसानं समोर जायला हवं, हो की नाही? या पुस्तकाचे प्रकाशन लाडोबा प्रकाशन या प्रकाशनाने केले आहे. तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा. ऑर्डर करून, मागवून किंवा लायब्ररीत जाऊन नक्की वाचा.